<laughs> व्हिडिओची सुरुवात मस्त मस्त, व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात शिंकून. <laughs> काय करू आता, शिंक आली. ती शिंक का आली हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. शिंका काय मगासपासून यायला लागलेत. <clears throat> तर आता शिंक येण्याचं कारण हा, आता आपण काय करणार आहोत. तुम्ही सारखं म्हणत असताना मला हच्चेदा अवलक्की आणि भडंगला काय लागतं महत्त्वाचं महत्त्वाचं मेतकूट. तर आता मी करणार आहे मेतकूट आणि तुम्हाला हे सर्व दाखवणार. मी आता तिखटाची पूड याच्यात ओतली म्हणून मला शिंक आल्या. तुम्ही म्हणणार मेतकूट जरा पटपट दाखवा, इतर गप्पा तुम्ही मारू नका, पण ते आपल्याला जमणार नाही, आपल्या बायकी गप्पा. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट, आज मला <clears throat> का मूड आला हे सांगते. कारण कसं वटपौर्णिमेचे परवाचे ओट्या होत्या, त्याच्यात गहू आणि तांदूळ मिक्स झालं होतं, ते वेगळं करायचं ते सुद्धा अवघड. मग मी पंख्याखाली ठेवलं होतं ते दोन तीन दिवस. आणि आता म्हटलं मी गौरीच्या नंतर, म्हणजे गौरीच्या जेवणाच्या वेळेला ते गौरीचे तांदूळ असतात त्यांनी हे करत असते, पण म्हटलं आता सगळ्यांना सणासुदीला उपयोगी पडेल मेतकूट recipe, म्हणून आज मेतकूट करण्याचा निर्णय घेतलाय. चला आता तुम्हाला दाखवते मेतकूटसाठी मी काय काय घेतलेलं आहे. हे आहेत रेशनचे गहू, रेशनचे तांदूळ, हे आपल्या दुकानातनं आणलेली उडदाची डाळ, ही मसूर डाळ. तुम्ही म्हणणार मेतकुटात मसूर डाळ घालत नाहीत, पण आम्ही घालणार, कारण हे आमचं आमची रेसिपी आहे, माझी स्वतःची. पारंपरिक रेसिपीमध्ये मसूर डाळ कोण घातलेली तुम्हाला माहीत नसेल, पण मी घालणार आहे. हे आता वेगळं वेगळं करताना मिक्स झालं. ह्याच्यात आहे मूग डाळ, ह्याच्यात आहे हरभरा डाळ, हे मिक्स झालेले ओटीचे गहू आणि तांदूळ. तर हे सर्व मी वेगळं वेगळं यामध्ये आता भाजून घेणार आहे. साधारणतः वाटी वाटी सगळं आहे, त्याला काही असं प्रमाण मी घेतलेलं नाही, नो प्रमाण. मला जरा प्रमाणानं काही करता येत नाही, तुम्हाला माहिती आहे. सगळं माझा अंदाज पंचे दाहोदरसे असतं आणि खाल्ल्यावर तुम्हाला सांगेन चौकशी झाली. आता मी इथे मसाला काय काय घेतलाय दाखवते. इथे घेतलेली आहे लवंग एक तोळा, एक तोळा वेलदोडे, हे निम्म जायफळ घालणार आहे खिसून, हे मेथ्याचे दाणे, हे काळी मिरी, ही सुंठ पावडर, ही हिंग पावडर, हे विकतचं हळद आणि तिखट. मी हे विकतचं का वापरलं हे शेवट सांगते, शेवट म्हणजे लगेचच. हे धने, हे जिरे आणि हा थोडासा ओवा. विकतचं हळद आणि तिखट पावडर का घालायची, तर त्याच्यामध्ये थोडं ना थोडं तरी प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल्स असतातच, त्यामुळे तुमचं मेतकूट टिकायला मदत होते. म्हणून मी विकतचं हळद आणि विकतची तिखट घालणार आहे टिकण्यासाठी, नाहीतर हळकुंडला लगेचच्या लगेच कीड लागते, त्यामुळे सुंठीला सुद्धा बारीक सुंठचीच पावडर पडायला लागते, जायफळला सुद्धा कीड लागते. पण लवंग आहे म्हणून मी लवंग जरा भरपूर घातलेली आहे, लवंगमुळं कीड लागत नाही. तर आता मस्तपैकी आपण हे सर्व भाजून घेऊ आणि त्यानंतर मी बोलते तुमच्याशी. आणि कसं आहे माहिती आहे का, मी हे गिरणीत भाजायला देणार आहे, म्हणजे किंमत कमी एक दीड किलो तरी व्हायला पाहिजे ना, नाहीतर मग मिक्सरमध्ये करायला पाहिजे. मिक्सरमध्ये दोन तास लागतात गुर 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 करत. कशाला आपण घरात मेतकूट करायला लागलोय असं मला तरी वाटतं बरं का. म्हणून मी एवढं सगळं भरपूर घेतलेलं आहे साहित्य. छान होणारच आहे, मस्त होणार आहे, बघाच तर तुम्ही. पुन्हा एकदा सांगू काय, दाखवू? चला, इथे तापवायला ठेवलेली आहे आपली मस्त मस्त कढई. इथे मी काय काय घेतलंय बघा, गहू, तांदूळ, उडदाची डाळ, लाल डाळ, मिक्स झालेले गहू तांदूळ ओटीतले, हरभरा डाळ आणि ही आहे मुगाची डाळ. ही मिक्स झाली आत्ता इथं करताना. हं असो, चला इकडे काय काय मसाला घेतलाय, धणे, जिरे, ओवा, जायफळ निम्म करून घेणार आहे. हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हा, वेलदोडे, लवंग, मेथ्या, मिरे, हिंग, सुंठ, तिखट आणि काहीतरी पडलं याच्यातनं, आणि हळद, एवढ्या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत बरं का. चला सुरुवात करूया मेतकुटाला. या निमित्ताने आज सर्व छान जाड जाड ताटं सगळी बाहेर पडलेली आहेत सासूबाईंची. सासूबाई आज तुमची ताटं आहेत जाड जाड, बघा ही सर्व तुमची ताटे. सासूबाईंना आज एवढा माझा आनंद होत असेल, अगो बाई माझी सून आज मेतकूट करते. <laughs> लगेच आमची आई म्हणेल तिथं, हो आमची मुलगी सगळं करते, होय की नाही? कारण त्या दोघीजणी एकतर मैत्रिणी आणि दोघीजणी वर आता स्वर्गात बसल्या असतील गप्पा मारत. आता हे सर्व काही मी आता भाजताना दाखवणार नाही आहे, हां, फक्त आता सुरुवातीला दाखवलं. छान खम खरपूसच भाजायचा, तरच ते सुंदर लागतो. त्यात आता पावसाळी हवा, ओलेपणा सगळा गेला पाहिजे. चला ठेवते मी आता, सगळं झाल्यावरतीच तुम्हाला <coughs> मी बोलते. आणि कोरडं भाजायचं आहे, तेल वगैरे घालायचं नाही. हा काय आपल्याला मसाला किंवा फुटाण्याची चट म्हणजे चटणी पूड, पुडी चटणी असलं काही करायचं नाही आहे, त्यामुळे तेलावर नाही भाजायचं, कोरडं भाजायचं. हां ठीक आहे. गहू भाजल्यावरती रंग पण बदलला आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा जरासा वास वास पण बदलला गव्हाचा. गव्हाला वासच नसतो, जरा छान वास येतो. तर आता आपले गहू भाजून झालेले आहेत. बाकीच्या सर्व गोष्टी भाजलेल्या आपल्याला डोळ्याला कळतात. तांदूळही भाजून झाले, कारण टिपिकल त्याचा एक वास यायला लागला. तुम्ही गॅससमोर उभं राहायला लागला की लक्षात येतो तुम्हाला वास कसा येतो, तो काही मी सांगू शकत नाही. तर आता छानपैकी तांदूळ मगाशी होता त्याच्यापेक्षा लहान पण झाला दाणा आणि एक वेगळाच वास यायला लागलाय. तर तांदूळही आता आपला भाजून झालेला आहे. तांदूळही आपण काढून ठेवू. आता यामध्ये आपण घालू हरभऱ्याची डाळ. हॅलो वहिनी, हां हे मेतकूट दळायला येणार आहे. होय की जरा मसाला आहे ना त्याच्यामध्ये. होय, बाकीच्याला वास लागेल, बरोबर आहे. मग मग मी नाही मिक्सरमध्ये काढू शकत, ते होत नाही व्यवस्थित. तुमच्याकडे छान होतं मेतकूट, मागच्या वेळेला दिला होता की काढून. हां मग मी असं करू का, एक किलो हरभरा डाळ देते, मला डाळीचं पीठ काढून द्या, म्हणजे ते नंतर त्याला वास लागला तरी चालतोय, पिठल्याला काय छानच लागतंय ना. हां, नाहीतरी आपण डाळीचं पीठ कशाला कढीला आणि यालाच वापरतो, होय की नाही. हां चालेल चालेल, एक किलो हरभरा डाळ आणून देते, म्हणजे मेतकूट झाल्यावर वर हरभरा डाळ घाला. हां चालेल चालेल, ओके thank you. येते नंतर येते. आला काय वास?
आला वास आला, मस्त आला वास.
आला ना?
हा, मग छान मग.
मग उडदाच्या डाळीचा वास मस्त आलाय, बाहेरच आला वाटतं वास तुम्हाला.
उडदाची डाळ भाजायला होय. सगळे कडधान्य भाजून घ्यायचे. होय.
होय, सगळं भाजून घ्यायचं छानपैकी, मसाला सगळा भाजून घ्यायचा, मिक्स करून आणायचं सगळं. मी चक्कीतनं आणणार आहे.
होय, ते काय जात्यानं निघते सोडा त्यांचं सगळं.
नाही, आणि तिला सांगितलंय वर एक किलो हरभरा डाळ देते, म्हणजे तिला वास लागतोय नाही, मग बाकीचे लोक ओरडतात.
हां. हां.
म्हटलं एक किलो हरभरा डाळ देते तुला, ते पण काढून दे. मसाला घेतलाय भाजायला, आता तांदूळ गहू थोडेसे होते त्याच्यात, ते घेतले. आता हे धने जायफळ पावडर करून घेतली आणि आता हे सर्व भाजून घेणार. इथे आपलं हे सगळं सगळ्या डाळी आणि गहू आणि तांदूळ सगळं भाजून झालेलं आहे.
धने.
मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे. वास आला काय?
हा, आला की, आला की वास.
वास आला धन्याचा? बस ना एवढंच, जास्त नको, अजून व्हायचंय बाकीचं.
हां, बस बस बस.
लवंग, वेलदोडे आणि दालचिनी असं एकत्र भाजायला घेतलं, म्हणजे ते एका वेळेला चांगलं भाजलं जाते.
हो.
चला आता हे सर्वात शेवटी जिरे भाजायला घेतले. जिरे भाजून झाले, गॅस बंद केला आणि आता त्याच्यामध्ये हळद, तिखट, सुंठ, हिंग
हम्म. हो. हे सगळं
आणि मनात शंका आली म्हणून वेलदोड्याची सालं काढायला काढायला लागली आहे आणि ते पण याच्यातच आता टाकणार. टाकलं म्हणजे निम्मं टाकलं, निम्मं आता सालं काढायला लागली आहे. कारण जरी सालं गरम झाली तरी काही वेळेला फुसके असतात ना वेलदोडे, मग त्याची चव जरा चांगली लागत नाही, म्हणून
हो. भाजलं पाहिजे.
भाजलं गेलं पाहिजे. आत्ता जाऊन एक किलो हरभरा डाळ घेऊन आलेली आहे. याचा मेतकुटाशी काही संबंध नाही, परंतु मेतकूट चक्कीमध्ये काढल्यानंतर त्या चक्कीचा जो वास, चक्कीला वास लागतो, त्याच्यासाठी आपलं हरभरा डाळीचं पीठ द्यायचं, मग हेही घालून घ्यायचं. मेतकूट मेतकुटाच्या ठिकाणी, मेतकुटाचा याच्याशी संबंध नाही, पण चक्कीलाचा वास जावा म्हणून हे हरभरा डाळीचं पीठ आपण द्यायचं आणि आपल्याला ते छानच लागणार आहे नंतर खमंग मस्त. तर आता हेही गरम करायला पाहिजे, हवा गार आहे. हे आपलं रेडी टू दळप, म्हणजे दळपाला जाण्यासाठी मेतकुटाचं साहित्य तयार आहे सगळं. हे झाकायचं नाही पूर्ण. आणि इकडे हरभरा डाळ चालू आहे जरा गरम करणं, नाहीतर त्यांच्या चक्कीला चिकटते हरभऱ्याची डाळ, म्हणून जरा गरम करून द्यायची. आणि मेतकूट हे मी अगदी पीठ पीठ काढून आणणार आहे, एकदम बारीक, भरभरीत काढणार नाही. तुम्ही आज माझ्या गळ्यातलं बघितलं का? <laughs> हे आम्ही इटलीला गेलो होतो तेव्हा तिथं घेतलं होतं. स्टाईल में जाने का, दळपाला जाऊन येते मी, दळपाला जाते मी, दळपाला जाते मी, दळपाला जाते मी. बाय. मेतकूट दळून झालेला आहे. टेस्ट बघता काय? तोटरा बसेल, हळू खावा कारण तोटरा बसेल एकदम घशाला, घशाला तोटरा बसेल. हे घ्या मेतकूट, दह्यात घालून घेणार काय? दह्यात पण घालून घेऊ शकता, दही मेतकूट पण छान लागतंय. मी मीठ घातलेलं नाही हो त्याच्यात, कारण हा मीठ कमी जास्त पडलं की अवघड. <laughs> आता होलसेलमध्ये घ्या, किलो किलोनी केलं आहे मी. घ्या तूप मेतकूट भात. तूप घेतलं का?
बघा बघा कसं लागतंय गरम गरम तूप मेतकूट भात. आई गरम गरम आहे अजूनही. बघा कसं लागतंय, मस्त झालंय. म्हणूनच म्हटलं की मीठ वरनं लावून घ्यायचं प्रत्येकाने आपल्याला हवं तसं. तूप मेतकूट भात आणि दह्यातसुद्धा मेतकूट घालून छान लागते. म्हटलं किलो किलो न घालूया आता, काय मस्त झालं आहे ना, बेस्ट. चला मेतकूट सुपर डुपर हिट, मस्त जबरदस्त, महिन्याभरात होणार फस्त, पुढच्या वेळेला करावे लागणार जास्त. फर्स्ट क्लास मेतकूट जबरदस्त.